की याची कंबर बसती, याचे 10-15 शिजर झालेत की काय काय माहिती, कंबरला हात लावून चालतोय हा. हा कंबर दुखती, चक्कर येऊन पडतं, डोक्यात चक्कर असतील, कंबरेला बेल्ट लावून चालतंय. याचं काय नाटक याचे. 150 लोकांच्यासाठी मी 6 कोटी मराठ्यांचं वाटोळं करू. तू गु खात होता का रे तेव्हा? अन्न खात नव्हता का? याला म्हणतो गु खातो का, त्याला म्हणतो संडास करतो का, त्याला म्हणतो हागवण लावली. तू गु खात होता का? होय रे भंगऱ्या, तू त्यावेळेला अन्न खात नव्हता का? तुला अक्कल नव्हती का जरांग्या? तुझी अक्कल काय शेण खायला गेली होती का? जेव्हा मुलांना तू नादाला लावलं, उमेदवारी अर्ज भरा, उमेदवारी अर्ज भरा, माझ्या सभेला गाड्याच्या गाड्या भरून माणसं पाठवा, तुम्हालाच तिकीट देतो, तुम्हालाच तिकीट देतो. लय भंगरी लोक ही बेवडी आहेत ना, या बेवड्यांपायी ना सगळं मराठ्यांचं वाटोळं झालेलं आहे. ही 90 वाली वाटोळं केलंय यांनी लेकरांचं, वाटोळं केलं मराठ्यांच्या लेकरांचं, होतकरू मुलांचं याने वाटोळं केलंय. जी मुलं चळवळीमध्ये उभी राहणारी होती ना, आज ती मुलं घरात मध्ये बसून आहे. याने याचा फायदा साधून घेतला. म्हणजे काय झालं, लढाऊ मुलांना याने बरोबर घरी बसवलं बघा. लढाऊ मुलांना बरं का, अन्यायाविरुद्ध जे मुलं आवाज उठवत होती गावातली, त्या मुलांना बरोबर यांनी त्या मुलांचा वापर करून घेतला. वाजव ना तुला किती तुतारी वाजवायची खुलेआम, घे ना तू सभा त्या शरद पवारासाठी. तुला कुणी अडवलं? कुणी अडवलंय तुला? मग काय तर याला हिंदूंचे धर्मगुरू नाही चालत, दाराड मौलानांच्या घेतो, हिंदू धर्मगुरूच्या सभा हे घेतोय, भेटीगाठी घेतोय. गेला मोठा लागून हा. तुला घालायचे, तुला ते सगळे सोयरे करायचे, तू कर ना तुझ्या तिन्ही पोरांचे दे ना तिकडे चारही पण पोरांचे लग्न लावून त्या सगळ्या सोयऱ्यांमध्ये, आम्हाला कशाला जबरदस्ती. ह्या माणसाने सर्वसामान्य घरातल्या मुलांना नादाला लावलं, जे सुरळीत आपलं काम करत होते, रोजगार किंवा काय त्यांचे व्यवसाय काय असतील ते बघत होते, त्या मुलांना त्यांच्या रोजगारापासून, त्यांच्या व्यवसायापासून वंचित करून याच्या मागं पळायला लावलं 13 महिन्यापासून. ह्यानेच सांगितलं लोकसभेला पण की मी उमेदवार उभे करणार. आता विधानसभेला पण यानेच नादावलं मुलांना आपल्याला उमेदवार उभे करायचे. सभा घेतल्या ठिकठिकाणी, करोडो अरबो रुपयांचा चुरडा केलाय पैशांचा.
जोपर्यंत त्याचा गुरु त्याला पैसे पुरवत होता किंवा त्याचा गुरु त्याच्या खर्च करत होता तोपर्यंत ठीक होतं, परंतु या गोरगरिबांच्या लेकरांना आमदारकीचं आमिष दाखवून, राजकारणाचं आमिष दाखवून की 150 लोकांच्यासाठी मी 6 कोटी मराठ्यांचं वाटोळं करू का? म्हणजे 150 लोकांचं म्हणणं आहे फक्त, बघा आता, फक्त 150 लोकांचं म्हणणं आहे की उमेदवार उभे करा आणि त्या 150 लोकांसाठी मी माझ्या समाजाचं किंवा 150 लोकांचं म्हणणं आहे आम्हाला उभं राहायचंय, बरं का, फक्त 150 लोकांचं म्हणणं आहे आम्हाला उभं राहायचंय, मग त्या 150 लोकांच्यासाठी मी 6 कोटी मराठ्यांचं वाटोळं करू का? अरे भंगारा, तू भंगार विकणाराच आहे बघ, तुझी लायकी तीच आहे. तू मराठ्यांच्या लेकरांचं वाटोळं केलंय, आरक्षण घालवलं, जे दिलं होतं ते घालवलं, समाजासमाजामध्ये वाद पेटवले, गावागावामध्ये तू अगदी भावकी शिल्लक ठेवली नाही का, जे जातीभेद मिटला होता, जाती जातीमध्ये पुन्हा विखुरल्या गेलेत लोक, तू वाटून टाकलेत जाती जातीमध्ये पुन्हा. तुझ्यामुळे इतके वाद निर्माण झाले ग्रामीण भागामध्ये की त्याला कित्येक वर्ष आता पुन्हा तळावर यायला लागणार आहे. आणि आज हा बाबा बोलतोय की 150 लोकांच्यासाठी मी 6 कोटी मराठ्यांचं वाटोळं करू. तू गु खात होता का रे तेव्हा? अन्न खात नव्हता का? याला म्हणतो गु खातो का, त्याला म्हणतो संडास करतो का, त्याला म्हणतो हागवण लावली, तू गु खात होता का? होय रे भंगऱ्या, तू त्यावेळेला अन्न खात नव्हता का? तुला अक्कल नव्हती का जरांग्या? तुझी अक्कल काय शेण खायला गेली होती का? जेव्हा मुलांना तू नादाला लावलं, उमेदवारी अर्ज भरा, उमेदवारी अर्ज भरा, माझ्या सभेला गाड्याच्या गाड्या भरून माणसं पाठवा, तुम्हालाच तिकीट देतो, तुम्हालाच तिकीट देतो. हा ए भंगारा, शेण खायला गेला होता का गु खात होता तू? किती पोरांचं वाटोळं केलं रे तू, EWS घालवलं तुझ्या सगळ्या सोयऱ्यांच्या, तुला तुझ्या पोरांचे लग्न त्यांच्या याच्यात करायचे, त्याच्यामुळे तू सगळ्यांनाच म्हणायला लागला त्यांना घ्या आपल्या जातीमध्ये म्हणून. मराठ्यांना पार तू काय सगळं गलिच्छ करून ठेवलं, मलिन करून ठेवलंय. नीच माणसा, किती घाण करशील रे, किती वाटोळं करशील आणखी? काय नाटकं करतोय, काय रडायची नाटकं काय करतोय काय? अरे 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 अरे, याला उपोषण, याला सभा चालू झाल्या की याची कंबर बसती, याचे 10-15 शिजर झालेत की काय काय माहिती, कंबरला हात लावून चालतोय हा. हा कंबर दुखती, चक्कर येऊन पडतं, डोक्यात चक्कर असतील, कमरेला बेल्ट लावून चालतंय. याचं काय नाटक याचे. आज सगळे नाटकं करून झाले, समाजाला इमोशनल करून झालं, समाजाच्या मुलांवर, तरुण मुलांवर गुन्हे दाखल करून झालेत, होतकरू मुलांवर. जी मुलं चळवळीमध्ये उभी राहणार होती ती मुलं सगळी अडकवली याने, की ती मुलं आयुष्यात मध्ये कधीच चळवळीमध्ये उभी नाही राहायला पाहिजे. आज त्या मुलांवर गुन्हे दाखल आहे. उद्या त्या त्या भागात मध्ये ज्या ज्या वेळेला काही कार्यक्रम असतील, काही सणवार असतील, गणपती विसर्जन असू दे, गणपती विसर्जन म्हणजे गणपतीचं फेस्टिवल असू दे किंवा शिवजयंती असू दे किंवा आंबेडकर जयंती असू दे, अशा वेळेला या मुलांना काय होईल माहिती, नोटिसा जातील ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्या त्या मुलांना, की जर का काही दंगल तुम्ही घडवली तर तुम्हाला आतमध्ये टाकण्यात येईल. म्हणजे यांनी आयुष्यभरासाठी त्या लेकरांना अडकवून ठेवलं. याची पोरं मस्त चांगले उच्च शिक्षण घेतायत, चांगले फॉर्च्युनरमध्ये फिरतायत, त्यांना VIP treatment, त्यांना पोलीस प्रोटेक्शनमध्ये ती पोरं कॉलेजला जातायत. याने दनादन पोतेचे पोते कमावून ठेवले, गोरगरिबांच्या लेकरांच्या तोंडाला मधाचं बोट पुसलं. नाही मी तुम्हाला उमेदवारी देणारच, तुम्ही अर्ज भरायचाच, माझा इतका समाज आहे, माझा तितका समाज आहे, माझे इतके लोक निवडून येतील. आणि मग आता का गांडीत शेपूट घालून बसायला लागला इकडं तिकडं चोरासारखा? आज का म्हणतो 1 तारखेपर्यंत कुणीच येऊ नका अंतरवाली सराटीकडे, मी हात जोडतो सगळ्यांना. का बरं घाम फुटला का तुझ्या गांडीला? होय रे, तुला हीच भाषा बोलणार मी आता. तू लायसन काढलं का मोठमोठ्या नेत्यांना बोलायचं, फडणवीसला बोलायचं? हा, तू काय बोलतोय? प्रसाद लाडला काय बोलतोय, प्रवीण दरेकरला काय बोलतोय, राजेंद्र राऊतला काय बोलतोय? हा, फडणवीसचा तर काय जपमाळच लावली आहे तू, त्यांच्याबद्दल तर काय हेच नाहीये. भंगऱ्या, तुला अक्कल तुझी काय कुठं गेली होती का चरायला? ज्या वेळेला तू उमेदवारी अर्ज भरायचा म्हणत होता, ज्या वेळेला म्हणत होता माझे उमेदवार मी उभे करणार, मग आता काय झालं? आता का घाम फुटला तुला? भरू दे ना, ज्यांनी उमेदवारी अर्ज भरले त्यांना का तू माघार घ्यायला लावतोय? तुतारी जिंकून आणण्यासाठी फक्त आणि फक्त तुतारीसाठी तुझा इतका जीव चाललाय, इतका जीव चाललाय तुझा तुतारीसाठी, इतका आकांत तांडव लावलाय तू तुतारी निवडून यावी त्यासाठी. अरे समाजाला वेठीस धरलंय तू 13 महिन्यापासून, कामधंदे सोडून लोक तुझ्या मागं पळतायत आशेने अपेक्षेने, आणि त्यांची आशा आणि अपेक्षा भंग केली तू.
भिकार माणूस. हा, 150 माणसांसाठी म्हणे मी 6 कोटी मराठ्यांचं म्हणे वाटोळं करू का? अरे मग तू त्या 150 लोकांना तूच सांगितलं ना फॉर्म भरा. अरे किती गोल गोल फिरवतोय समाजाला, किती किती वेठीस धरतोय, किती वेड्यात काढतोय, परंतु सुज्ञ समाज मात्र तुझं ऐकणार नाही, एवढं लक्षात ठेव. तू अख्खा नंगा झालेला आहे आता, तू थोडा थिडका नाही, तू अख्खा नंगा झालेला आहे, एवढं लक्षात ठेव. हा, तुझा बाजार उठवणार समाज. हा बघा ना, याला काय गु खायचा पुरावा द्यायचा आता. तो गु खात असताना आपल्याला फोटो पाठवतो का काय तो? मी गु खातो गु खातो, पा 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 फोटो. बिनाकल लोक असतात. आर्यन दादा काय सांगायचं आता, लय भंगरी लोक हो ही बेवडी आहेत ना, या बेवड्यांपायी ना सगळं मराठ्यांचं वाटोळ झालेलं आहे. ही 90 वाली लावलाय, वाटोळ केलंय यांनी लेकरांचं, वाटोळ केलं मराठ्यांच्या लेकरांचं, होतकरी मुलांचं याने वाटोळ केलंय. जी मुलं चळवळीमध्ये उभी राहणारी होती ना, आज ती मुलं घरात मध्ये बसून आहे. याने याचा फायदा साधून घेतला. म्हणजे काय झालं, लढाऊ मुलांना याने बरोबर घरी बसवलं. बघा, लढाऊ मुलांना बरं का, अन्यायाविरुद्ध जे मुलं आवाज उठवत होती गावातली, त्या मुलांना बरोबर यांनी त्या मुलांचा वापर करून घेतला आणि आज ती मुलं घरात बसलेली आहे. म्हणजे त्या गावात मध्ये उद्या किती अन्याय झाला ना तरी कुणी पुढे येणार नाही. हीच त्या गावातली 4 मुलं होती जी गावातल्या गोरगरिबांवर अन्याय होत होता त्यावेळेला नेते लोकांना जाब विचारत होती आणि नेते लोक त्या 4 मुलांना घाबरत होती. पण आज याने काय केलं, त्या मुलांवर गुन्हे दाखल आहेत दंगलीचे. आज ती मुलं घरामध्ये गप बसलेली आहेत, कारण त्यांना माहिती आहे थोडं जरी वळवळ केलं ना तरी पोलीस उचलून नेणार आहेत आपल्याला. काय झालं त्या मुलांच्या गुन्ह्यांचं? माघार घेतली का त्या गुन्ह्यांची? हा घेऊच देणार नाही, कारण याने आयुष्यभरासाठी त्या मुलांना लटकवून ठेवलं. याला काही घेणं नाही, याला त्या मुलांच्या गुन्ह्यांचं काही घेणं नाही, काय नाही. हा घुसलाय राजकारणात, पोतेचे पोते कमावून बसलाय. हा, त्या मुलांच्या तोंडाला मधाचं बोट पुसलंय, त्यांना नादाला लावलंय. भरा उमेदवारी अर्ज, भरा उमेदवारी अर्ज, गोरगरिबांची पोरांना मी आमदार करणार, गोरगरिबांच्या पोरांना मी. कोणत्या गोरगरिबाच्या पोराला तू फॉर्म भरायला लावला आणि तू कोणत्या गरीबाच्या पोराला सपोर्ट करायला लावतोय केलाय? तू सांग, कोणत्या गरीबाचं पोरग आहे तुला? जे आहेत ना पहिल्यापासनं घराणेशाही चालू. तू म्हणत होता ना मला सत्ता पालट करायची, काय म्हणत होता तू? मला सत्ता पालट करायची. ही सत्ता पालट करतोय का तू? की जी पहिल्यापासनं त्यांच्याच घरातली माणसं उभी आहेत, त्यांच्याच घरातली माणसं उभी आहेत आणि त्यांनाच परत तू तुतारीवाला तिकीट देणार आणि तू त्यांनाच सपोर्ट करणार. ही सत्ता पालट आहे का तुझी?
हा शरद पवारांचे गोरगरीब आमदार निवडून देणारे हा, त्याच्यासाठी यांनी पार अट्टहास लावलाय. त्याच्यासाठी पार ज्या मुलांनी आपल्या मराठ्याच्या मुलांनी गोरगरीब गरिबांच्या लेकरांनी फॉर्म भरले ना त्यांना धमक्या देतोय, माघार घ्या फॉर्म, फॉर्म माग घ्या. किती आचारसंहितेचा भंग लावलाय मला सांग. आज मी बघितलंय कुठल्या तरी गावामध्ये कोण दोन लोक होती, ती काहीतरी पॅम्पलेट वाटत होती, तर ती माणसं मारतायत म्हणे नाही कुणाचा प्रचारच करायचा नाही. तो माणूस मरायला लागला ना, लाज वाटते का तुम्हाला? कुणाचा प्रचार करताय तुम्ही? म्हणजे आचारसंहितेचा भंग लावलाय यांनी, संविधानाला यांनी टांगलंय. यांचं म्हणणं आहे फक्त मनोज जरांगेचाच प्रचार करायचा आहे. ही कोणची हुकुमशाही तुमची, ही कोणची दडपशाही? पुण्यात मध्ये या, तुम्हाला गाडूनच टाकू बघा तुमची हुकुमशाही. आणि जी काय चालली ना नाटकं ती ते जालना आणि मराठवाडा तिकडं काय तर किती लेकरांचं गेलंय आमच्या आरक्षण? 1600 मुलांचं गेलं दादा, 16 लेकरांचं नाही म्हणता येणार आहे, 1600 मुलांचं गेलंय आपल्या. हा किती मुलं गेलेत तिकडं EWS मध्ये? ह्याच्या नादाला लागून या भंगऱ्याच्या वाटोळ झालंय आपलं. आणि आता म्हणतो येऊ नका, मी विनंती करतो सगळ्यांना 1 तारखेपर्यंत अंतरवालीकडे कुणीच येऊ नका. का बरं? तुझं हे भांड जे आहे ते उघडं पडायला लागलं म्हणून का? अगदी अगदी बरोबर. सगळ्यांनी ना दादा हे इलेक्शन झालं की आपल्याला पुन्हा लढा उभा करायचा आहे तो EWS साठी. आपल्याला EWS परत लागू करायचंय. आपल्याला नकोय कुठलंच. आम्हाला जोपर्यंत ते हक्काचं आमचं 10% ज्याच्यावर शिक्कामोर्तब होत नाही कायदेशीररित्या आमच्या ते पदरात पडत नाही तोपर्यंत EWS आमचं काढू नका. तोपर्यंत आम्हाला EWS पाहिजे. कसं काय ते कुणाला तरी एकाला जाऊ द्यायचं मला सांगा ना. त्या एकासाठी EWS यांनी 10% त्यांच्या घशात मध्ये घालायला लागला हा नीच माणूस. गोरगरिबांच्या लेकरांना याने आशेला लावलं भिकार चोट. त्या पोरांनी जर काही केलं जीवाचं बरं वाईट तर याला तर ना धरू धरू टांगा. हाय ना हा त्या पोरांना धमक्या द्यायला लागलात. मला कितीतरी मुलांचे फोन यायला लागलेत की ताई आम्हाला पहिलं फॉर्म भरायला लावला आणि आत्ता म्हणतो माघार घ्या, धमक्या देत आहेत त्याचे लोक येऊन येऊन आम्हाला फॉर्म माघार घ्यायचा, शहाणपणा करायचा नाही. तुझ्या काय नावावर शिक्कामोर्तब केला का मराठ्यांचा नेता? तू तुझ्या तोंडाने म्हणायला लागला. तुला वाजव ना, तुला किती तू तरी वाजवायची खुलेआम. घे ना तू सभा त्या शरद पवारासाठी. तुला कुणी अडवलं? कुणी अडवलंय तुला? मग काय तर याला हिंदूंचे धर्मगुरू नाही चालत, दाराआड मौलानांच्या घेतो, हिंदू धर्मगुरूच्या सभा हे घेतोय, भेटीगाठी घेतोय. गेला मोठा लागून हा. तुला घालायचे, तुला ते सगळे सोयरे करायचे, तू कर ना तुझ्या तिन्ही पोरांचे दे ना तिकडे चारही पण पोरांचे लग्न लावून त्या सगळ्या सोयऱ्यांमध्ये. आम्हाला कशाला जबरदस्ती करतोय?
ज्यांचे कधी कोणी थोबाडं बघितले नाही, ज्यांचं कधी काम माहीत नाही, हा आणून त्या लोकांना उभं केलं यांनी. ज्या पोरांनी वर्षानुवर्षे, अरे तुझे ना तुझे उभे केलेत ना. आणि तुला मी पहिल्याही माझ्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, पत्रकार परिषद झाली होती तेव्हा सांगितलं होतं की याला याचे माणसं उभे करायचे आहेत, निवडून आणायचे आहेत आणि शरद पवार गटात घालायचे आहेत. तो पक्ष संपलेला आहे, त्याला मोठं करायचं याला. त्या त्या गोष्टी सगळ्या खऱ्या व्हायला लागल्या. परंतु गोरगरिबांची लेकरं नाही मोठे करायला लागला बरं का, हा एवढं लक्षात ठेवा. हा राजकारण्यांचीच लोक मोठे करायला लागला आणि हा तुतारी गटाचेच लोक मोठे करायला लागला. याला गोरगरिबांचं काही घेणं देणं नाहीये, याला खरंच शेतकऱ्याच्या लेकरांचं काही घेणं देणं नाहीये. हा यांनी जे नाटक रचलं ना भावांनो, हे नाटक, ह्या नाटकाला आहे ना तुम्ही लोक खरं सांगते, हे नाही रे बास बास झालंय, खूप झालं, खूप रास केला रे तुमचा, खूप रास केला याने तुमचा. का नाही एखाद्या झोपडीतलं पोरग उभं केलं याने? हा म्हणायचा ना नाक लावून लय आम्ही वर्गणी जमा करू आणि गोरगरिबांची पोरं मी आमदार खासदार करणार. मग का नाही केले तू गोरगरिबांची पोरं? का तर ती गोरगरिबांची पोरं तुला पेट्याच्या पेट्या नाही देऊ शकत, खोकेचे खोके देऊ शकत नाही, पोतेचे पोते देऊ शकत नाहीत. त्या लोकांनी काय केलं, आपल्या बायकांचे मंगळसूत्र गहाण ठेवले, आपल्या जमिनी गहाण ठेवल्या आणि तुझ्या सभेला माणसं पाठवली. ह्याच्या पलीकडे ती लोक नव्हते खर्च करू शकत ना. मग तू आता जी लोक तुला खोके देतील तू त्यांना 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 सपोर्ट करणार आणि या पोरांना सांग, यांच्या भरोश्यावर तू खोके कमावणार. यांना सांगणार ए मागं घे, जो तुझ्याकडे खोका घेऊन येईन त्याला सांगायचं मागावर घे त्या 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 भागातल्या. आणि आज काय नाटक 150 जणांसाठी. अरे त्या 150 जणांनी मनाने फॉर्म भरलेलेच नाही ना, पहिलं तू भरायला लावले तुझ्या फायद्यासाठी, तुझ्या फायद्यासाठी तू त्या लेकरांचं वाटोळं केलंय, तुझ्या फायद्यासाठी तू फॉर्म भरायला लावलेत. आणि आता म्हणतोय की त्या 150 मुलांसाठी मी 6 कोटी मराठ्यांचं वाटोळं. मग शेण खात होता का गु खात होता तू त्यावेळेला? तुझी बुद्धी चालत नव्हती का? तुझी बुद्धी चालत नव्हती का? बरोबर दादा, सगळं होणार आहे, थांबा तुम्ही. हार्डवेअर फिरडेवेअर याचे जे जे कोण आहेत ना सोशल मीडिया चालवणारे, त्यांनी पण कुठं कुठं कुठल्या कुठल्या दुकानी टाकल्यात, सगळे आलेले आहेत हिशोब माझ्याकडं, सगळे आलेले आहेत. थांबा, होऊ द्या फक्त इलेक्शन, होऊ द्या फक्त. हा ह्याचा कसा बाजार उठतो ना ते बघा.
उतरलेला आहे आताच सुकळकर दादा, तो आताच मराठ्यांच्या मनात नाही उतरला आणि डोक्यात नाही उतरलाय. यांनी आपल्या लेकराचं वाटोळं केलेलं आहे, यांनी याचं घर भरलेलं आहे, यांनी तुतारीचा फायदा करून दिलेला आहे. आपल्याला काय मिळालं, आपल्या लेकरांना काय मिळालं? आपल्या लेकरांच्या ताटातलं EWS घालवलं यांनी दुसऱ्याच्या घशामध्ये. जसा तो तुतारीवाला तुतारी वाजवतो तसा तसा हा त्याच्या तुतारीवर नाचतोय आणि आपल्यालाही नाचवतोय. हा नीचपणा केला या माणसाने, नीच माणूस आहे हा. खुशाल आज म्हणतोय की किती माणूस ना हा भंगार म्हणावा, सांगा ना. नाही नाही, सत्यमेव जयते शपथ ठोका. ज्याच्या भागात हा येईल ना, ज्याच्या ज्याच्या भागामध्ये हा येईल प्रचार करण्यासाठी त्या त्या भागात मध्ये खरं सांगते मी, खरा जे हिंदुत्ववादी मराठा आहे ना त्यांनी ना याच्या मागे दांडकीच घेऊन लागा रे. याच्या मागे याची सभाच उधळून लावा. यांनी या फक्त पुण्यात ये म्हणावं तू, सगळ्यात पुढे मी असणार आता. इतके दिवस शांत बसली का तर पोलीस माझ्या घरी येऊन बसायचे ना अगोदरच, मी जाती का काय म्हणून याला झोडायला. तुझ्या बापालाही भीत नाही रे जरांगे मी, तुझ्या त्या शेंबड्या आणि लंगड्या कार्यकर्त्यांना. ती एक लंगडी आली होती माझ्या घरी कोण, हा बार्शीची लंगडी, तुझी लंगडी आहे ना तुला पायावर नसती जाऊ दिली ग मी परत, मी घरी नव्हती, तू नशीब मान तुझं. याला सुट्टी नका देऊ कुणीच, सगळ्यांना विनंती माझी, ज्या ज्या भागात मध्ये हा येईल ना याने लई लेकरांचं वाटोळ केलंय आपल्या, हजारो लाखो मुलांवर गुन्हे दाखल करून ठेवले, प्री प्लॅनिंग करून याने दंगल घडवली याच्या गावामध्ये. हा सगळं काही प्लॅनिंग नुसार केलेलं आहे, पोलिसांनी लाठीचार्ज केलेलाच नाही. ह्याच्याच मुलांच्या ज्या दंगलीमध्ये मुलं होते त्याच मुलांच्या हाताने दगडा, त्यांच्याच दगडांनी डोकी फुटली आहेत माता भगिनींची. पोलिसांच्या लाठीचार्जमुळे डोकी फुटलेलीच नाहीये. भावनिक करतो सारखा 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 तो विषय काढून तुझा सगळा बाजार काढणार आहे मी, तू थांब फक्त. 150 मुलांसाठी मी 6 कोटी मराठ्यांचं वाटोळ, तू कोण आला आमचं वाटोळ करणारा शेंबड्या? 30-30 हजाराचा बूट हा घालतो आणि मराठ्यांच्या लेकरांच्या, अरे तू खऱ्या अर्थाने जर मराठ्यांसाठी काम करणार असता ना तर तू म्हणला असता मी चप्पल घालणार नाही, मी चांगले कपडे घालणार नाही जोपर्यंत माझ्या मराठ्यांना आरक्षण मिळत नाही, न्याय मिळत नाही. तू तर कडक कपडे घालून दररोजचे तुझ्या असतो, दररोजचा तुझा 10,000चा ड्रेस असतो, तुझ्या पायात बूट दररोजचा 30,000चा असतो आणि मराठ्यांसाठी चालला लढायला, गोरगरीब मराठ्यांसाठी. बघा ना, 50,000 रुपये स्वतःवर दररोजचा खर्च असतो याचा, आणि हा गोरगरीब मराठ्यांसाठी चाललाय भांडायला.
त्याग केला असता तू त्याग, की जोपर्यंत माझ्या मराठ्यांना भेटत नाही मी सुद्धा चांगले कपडे घालणार नाही, जोपर्यंत माझ्या प्रत्येक मराठ्याच्या लेकरांना चांगले कपडे मिळणार नाही, प्रत्येक मराठ्याचा मुलगा चांगले बूट घालणार नाही, तोपर्यंत मी पण माझ्या का नाही फाटकी तुटकी चप्पल घालून करत सभा. बऱ्या तुया बूट 50-50 हजाराची घालतो रे. हा, समाजाच्या नावावर घेतलं ढापून, ढापण्या चोरा, सगळ्यात मोठा चोर आहे तू. नंगानाच आहे ना समाजाच्या पुढे आलेला आहे. आणि जे काय चाललंय ना तुझं, तमाशा मांडलाय तू समाजाचा, लेकरांचं वाटोळं केलंय. का नाही एखाद्या झोपडीतल्या लेकराला केलं आमदार, का नाही खासदार, का त्या मंगेश साबळेला पहिल्या वेळेस मदत केली नाही, का आता पण त्याला माघार घ्यायला लावतोय? आ होत करू नाही तो पोरगा. अरे तो जर नेता झाला ना तो मंगेश साबळे, तर त्याच्यासारखं काम कुणी करणार नाही. योगेश केदारला बरा घेतला उरावर, तुझ्या मताचा आहे ना तो, ह्याच्या मताच्या बरोबर लोकांना उभं करतोय. कारण आपला बाप एक आणि आपली आई एक आहे, म्हणून आपण खुलेआम जो आमच्या हिंदुत्वाचं रक्षण करेल त्याचा आम्ही प्रचार करू. चोरून चोरून नसतो करत, मराठी असे नाहीयेत. चल, तुझ्यात काय हिंमत आहे रे जरांग्या, चोरून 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 तुझ्या बैठकीन चोरून चोरून तुझ्या चाललाय चर्चा करायला. मंत्री आले की होऊ दे ना खुलेआम. तेव्हा बरा म्हणत होता कानात नका बोलू कानात, कोपऱ्यात नाही कोपऱ्यात. आता बरा जलील आला तर दरवाजा लावून काय उरावर बसून घेतला होता का जलीलला? काय केलं जलील सोबत तू दरवाजा लावून, होय रे? हा, तेव्हा का नाही? आणि तो गोदाम दोघांच्या मधी, जलीलच्या आणि तुझ्या मधी किती पोते दिले जलीलनी आणून तुला? जलीलच्या जागी का नाही एखादा मराठा उभा केला? जलील काय गोरगरिबांचं लेकरू आहे का? मग तुला मुसलमान पण मोठी करायची होती ना, जलीलच्या जागी एखादं गरीब टपरीवाला मुसलमानाचं पोरग उभा करायचं होतं तू जलीललाच का उभं केलं सांग ना? तुझ्या तर तुझा बाजार उठणार आहे रे, तुझा बाजार उठणार एवढं लक्षात ठेव. हा, तुझा चांगला बाजार उठवू आम्ही. आणि तुझे जे आहेत ना बेवडे किंग सगळे उचलल्या जाणार आहे, थांब तू. विनंती आहे माझी सगळ्यांना, माझे सबस्क्रायबर जे आहेत ना त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, कारण खूप ठिकाणाहून मला फोन येत आहेत की तुमचा व्हिडिओ बघून आमच्या डोळ्यावरची पट्टी काढली आम्ही, नाहीतर बांधून ठेवली होती. या माणसाने आम्हाला असं नाही का भ्रमात ठेवलेलं होतं. लाईक करा, लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हा, हे हिंदुत्ववादी चॅनल आहे. हे हिंदुत्व जगवण्यासाठी आणि हिंदुत्व वाचवण्यासाठी, माझा झोपलेला हिंदू जागा करण्यासाठी मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार करते. घाबरणारी संगीता वानखेडे नाही. तुझा बाजार एकट्या संगीता वानखेडेनेच उठवलेला आहे, हे तुलाही मान्य करावंच लागेल ना. तुम्ही सारखं सारखं पंकजाताई टाकू नका, कारण काय होतं माहिती का, मग ते काहीतरी नियम असतात युट्यूबचे ना, प्रॉब्लेम होतो. मी सांगितलंय की त्याच्या भावाला काय दुकान आहे ना हार्डवेअरचं, तुम्ही सांगितलंय मला, हा विषय घ्या, नक्कीच सगळं निघणार आहे. त्याच्या भावाच्या दुकानामध्ये करोडोचा माल कुठून आला, इतकी कशी काय वाढ झाली, हे सगळं निघणार ताई, कळलं का? खोटं कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते लपल्या जात नाही. खोटं खोटं असतं, ते बाहेरच निघतं. हा, खोटं बाहेर निघणार. यांनी काय काय केलंय ना गौड बंगाल, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे, लक्षात ठेवा. सो हरकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. व्हिडिओला लाईक करा, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. लाईकचं बटन तुटेपर्यंत लाईक करा.